शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ही ताग आणि त्यांच्याची लागवड केलेली आहे. समोर आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिलेला आहे कशा पद्धतीने ही संपूर्ण 5 एकरावरती या ठिकाणी ताग आणि त्यांच्याची लागवड केलेली आहे. मित्रांनो, ऊसाचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी या ठिकाणी या शेतकऱ्यांनी ताग आणि त्यांच्याची लागवड केलेली आहे. 45 दिवसाचं पीक असतं, पण आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला जातो की आपण जी रासायनिक खतं वापरतो त्याच्यापेक्षा दुप्पट प्रतीनंच आपल्या जमिनीचा पोत सुधारला जातो आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न देण्यासाठी आपल्याला मदत होते. तर याच्या पाठीमागे यांचा उद्देश काय आहे, या शेतकऱ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात ताग केलेला आहे आणि या तागाची हाईट बघू शकता 5.5 ते 6 फुटावरती हा ताग आलेला आहे. तर याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, यांचं पुढचं पीक काय आहे, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांना सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, <clears throat> माझं नाव अधिक मारुती माने, मुक्काम पोस्ट मानेगाव, तालुका पाटण. त्या 5 एकरामध्ये गेल्या वर्षी खोडव्याचं पीक होतं. खोडवा गेल्यानंतर निर्णय घेतला की आपल्याला प्रति गुंठा 3 टनाला वरटेक होईल असं उत्पादन घ्यायचं आहे. म्हणजे एकरी 125 टनाला वरटेक व्हायचं आहे.
एकरी 125 टन.
हा, एकरी 125 टनाला वरटेक व्हायचा आहे. हा उद्देशाने याची पूर्वतयारी करायचा निर्णय घेतला. या 5 एकरामध्ये ऊस गेल्यानंतर वाड्यासह पाष्टीची कुटी केली. कुटी केल्यानंतर 35 टेलर शेणखत विकत आणलं, त्याला 1.5 लाख रुपये खर्च आला. 35 टेलर खत आणून इसकटलं आणि इसकटल्यानंतर मल्चर मारलं होतं. मल्चर मारल्यानंतर बुंडे ट्रॅक्टरच्या रोटरनं चिवडून घेतले. खतं इसकटली. खतं इसकटल्यानंतर बुंडेची आम्ही सरी तयार केली आणि सरी निर्माण केल्या झाल्यानंतर त्या सरीच्या मातीनं निघालेली ऊसाचा जो पाला कुट्टी झाली होती ती सगळी गाडली गेली.
संपूर्ण पाचट आणि कांड्या खोडक्या
सगळं गाडलं गेलं. गाडल्यानंतर जी सरी निर्माण झाली त्या सरीमध्ये 100 किलो ढेचा इसकटला. इसकटल्यानंतर उगवण थोडीशी विरळ वाटायला लागली. मग टोकन मशीन नवी आणलं, 6,500 रुपयाला मशीन बसलं आणि 60 किलो तागाचं बी आणलं आणि मशीननं बुंड्यावरती 2 लाईन टोकून घेतल्या. आता ढेचा आणि ताग छान उगवण झाली. उगवण झाल्यानंतर 20 दिवसानंतर त्या त्या पिकाला नत्राची गरज आहे असं मला वाटल्यानंतर मग मी युरियाची 4 पोती 5 एकराला इसकटून दिली.
इसकडून दिल्यानंतर तागानं आणि डेच्यानं बऱ्यापैकी ग्रोथ घेतला. ग्रोथ हा चांगली वाढ झाली.
हो, चांगली वाढ झालेली आहे दिसते समोर.
आणि नंतर एक पाणी दिलं आणि पाणी दिल्यानंतर वसंत ऊर्जा मायक्रोन्यूट्रन आणि 19-19 असं 20 लिटरचे 23 पंप या 5 एकरावरती परत फवारले आणि हा डेच्यासाठी.
म्हणजे ताग आणि त्यांच्यासाठी.
आणि ही फवारणी केल्यानंतर प्रति 10 दिवसानं पाणी व्यवस्थापन चालूच होतं. आज तागाची उंची 5.5-6 फुटापर्यंत उंची आलेली आहे.
6 फुटावरती आहे.
आता ताग मल्चरनं तोडायचं आहे आणि तोडून परत त्याला पलटी द्यायची आहे आणि पलटी दिल्यानंतर 1-1.5 महिना थांबायचा आहे. आणि तदनंतर मी 18-121 5 गुंठे आणि 15-0-12 5 गुंठे अशी 10 गुंठे ऊसाची लागण ऑगस्ट महिन्यामध्ये केलेली आहे. 5 फुटाच्या सरीवरती 1.5 फुटावर डोळा लावून केलेली आहे बियाण्यासाठी.
बियाण्यासाठी का?
आता बियाणे प्लॉट सर्वसाधारण 10 ते 12 पेऱ्यावरती आहे. अजून एक महिन्यानं ती सुपर केन मी नर्सरी बनवणार आहे तिची. आणि सुपर केन नर्सरी बनवून त्या 5 एकरामध्ये 5 फुटावरती सरी पाडून 1.5 फुटावरती एक डोळा लावायचा आहे. आणि पुढल्या वर्षी मला ह्या पद्धतीनं जर सेंद्रिय कर्ब 3 प्रकारे त्याला देण्याचा मी प्रयत्न केलाय.
जमिनीला वाढ
परत फवारण्या घ्यायच्या आहेत, GA, IBA, 6BA, Vasant Urja अशा 6 फवारण्या द्यायच्या आहेत आणि त्याचे डोसेस द्यायचे आहेत. हे केल्यानंतर एक अपेक्षित मला या 5 एकरामधनं 700 टनाला वरटेक व्हायचं मानस आहे, अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे तुमची म्हणजे.
आणि हे जर सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात दिलं तरच तुम्ही 3 टन वरटेक करू शकणार, ना तर रासायनिक खत निव्वळ देऊन 3 टन मिळणारच नाही.
बरोबर आहे की सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे. हे तुम्हाला 5 एकराला आता सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी तुम्ही ताग त्यांच्या केला, यासाठी तुम्हाला खर्च किती आला?
सर्वसाधारण 70 रुपये किलोनं 100 किलो डेच आणला, त्याला 7,000 रुपये येईल. आणि 68 रुपये किलोनं 60 किलो डेच आणला, ताग आणला आणि तो मशीननं टोकलाय.
ताग.
सर्वसाधारण आतापर्यंत लागण करीपर्यंत माझ्या ट्रॅक्टर असल्यामुळे 7 वेळा ह्याच्यावर अवजार फिरले.
हो,
सर्वसाधारण लागण करेपर्यंत मला एक 3 लाख रुपये खर्च येणार आहे ह्याचा.
पूर्व मशागतीला फक्त.
हा पूर्व मशागतीला 3 लाख रुपये खतासह खर्च येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळी लागवड करतो, ऊसाची लागण ज्यावेळी करतो तेव्हा लागणीनंतर जेवढा खर्च येत नाही ते पूर्व मशागतीला या ठिकाणी या शेतकऱ्यांनी इतका खर्च केलेला आहे, जेणेकरून त्यांना या 5 एकरामध्ये 600च्या प्लस ॲव्हरेज काढायचं आहे त्यांना ऊसाचं आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी असा सेंद्रिय कर्ब वाढवण्याचा निर्णय घेऊन या ठिकाणी ताग त्यांच्या केलेला आहे, बघू शकता.
ताग आणि त्यांची आपला मशागत करून गाडण्यासाठी यायला किती काळ लागतो कालावधी?
75 ते 80 दिवसाचा पूर्ण वाढीसाठी लागतो.
कालावधी त्याचा 75-80 दिवस.
आणि कालावधी 75 ते 80 दिवसामध्ये तागाला आणि ढेचाला सर्वसाधारण चौथा हिस्सा फुलाच्या स्टेजला आल्यानंतर बऱ्यापैकी नत्र निर्मिती होते आणि त्यावेळी ते गाडायला योग्य ठरतं.
जमिनीला आपल्या सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी कशा पद्धतीने फायदे होतात त्याचे?
तुम्ही रासायनिक खत जी देता त्याच्यामध्ये जर खाली सेंद्रिय कर्ब जर मोठ्या प्रमाणात असेल तरच रासायनिक खत पीक अपटेक करू शकतं.
होय,
म्हणून ह्यासाठी आपण पाचट कुजवल्या, 35 टेलर शेणखत दिले आणि ताग आणि ढेचा हा गाडलेला आहे. तर हे केल्यानंतरच सेंद्रिय कर्बाची वाढ होणार आहे आणि वाढ झाल्यानंतर रासायनिक खताला ती जमीन ते पीक प्रतिसाद देणार आहे, तरच आपल्याला 3 टन
ॲव्हरेज भेटणार आहे.
अवरेज भेटणार आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या माने सरांचं असं म्हणणं आहे की जर आपण जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवला तरच आपण रासायनिक खतांचा पण पुढे त्या चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. जर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जमिनीत कमी असेल तर आपण तेवढ्या पद्धतीने उत्पन्न मिळवू शकत नाही. का तर रासायनिक खतांचा कालावधी असतो तो ठराविक काळांपुरता मर्यादित असतो, ते जास्त काळ आपल्या पिकाला साथ देत नाहीत. तसंच सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा जास्त काळापर्यंत नसतात. पण सेंद्रिय कर्ब जर वाढवला तर लॉंग टाइम पर्यंत म्हणजे जास्त कालावधीपर्यंत आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब टिकून राहतो, सूक्ष्मद्रव्य अन्नद्रव्य पिकाला मिळत राहतात. त्यासाठी मित्रांनो, लागवडी करत असताना कोणतंही पीक घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या प्लॉटवरती वर्षातून किंवा 2 ते 3 वर्षांमधून एकदा तरी आपल्या प्लॉटवर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी ताग त्यांच्या अशा प्रकारच्या हिरवळीच्या खतांची लागवड करून जमिनीमध्ये मल्चरच्या साहाय्याने गाडून घेऊन या शेतकऱ्यांनी जसं मार्गदर्शन केले अशा पद्धतीने जर आपण केलं तर निश्चितच आपण सुद्धा आपल्या ऊसामधून ते जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवून चांगल्या पद्धतीचं 2.5 ते 3 टन पर्यंत ॲव्हरेज आपण ऊसाचं काढू शकतो. तर मित्रांनो, आपण इथून पुढे पाहूया की कशा पद्धतीने याचं मल्चर सुद्धा चालू आहे, कशा पद्धतीने मल्चरच्या साहाय्यानं हा ताग या ठिकाणी जमिनीमध्ये गाडायचा चाललेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता मल्चरच्या साहाय्याने कशा पद्धतीनं ताग गाडायचा चाललेला आहे, समोरून पाहू शकता.
तागाची हाईट किती झालेली आहे बघू शकता. आणि याच्यामध्ये संपूर्ण असा ट्रॅक्टरच्या साहाय्यानं हे मल्चर मशीन आहे मित्रांनो, हे मल्चर मशीन आहे. तर हे कशा पद्धतीने काम करतं ते आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर या मल्चर मशीन संदर्भात थोडी माहिती शेतकऱ्यांना द्या.
हे मल्चर मशीन एक 8-10 महिन्यापूर्वी आम्ही खरेदी केलं, 2,10,000 रुपयाला बसलं.
हा
आता पूर्वीचे जे मल्चर आणि आजचे मल्चर यात बराचसाच फरक आहे. पूर्वी जे मशीन होतं ते 42 ब्लेडचं होतं, हे 60 ब्लेडचं आहे.
हा हा
त्यामुळं हे पाचटीचं पाचट असू द्या किंवा तागड्याचं असू द्या, पूर्णपणे भुबा करतं आणि अजिबात हो.
हो, हे बुगा झालेला आहे बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने हा जो उभा ताग आहे आणि या पाठीमाग मशागत झाल्यानंतर ना कशा पद्धतीने तागाची अवस्था होते बघू शकता.
आणि मनुष्यबळ याला फार कमी लागतंय. एका ड्रायव्हर मध्ये एका दिवसाला सरासरी 5 एकरची हे कुट्टी करू शकतं.
5 एकर
हा 5 एकर. आणि कुट्टी केल्यामुळं पलटी देताना अजिबात पलटीमध्ये अडकणे आणि पूर्णपणे गाडलं जातंय.
हो,
म्हणून हा आम्ही निर्णय घेऊन मल्चरनं कुट्टी करायचा निर्णय घेतलाय.
हे मित्रांनो बघू शकता एकदम असा बुगा तागाचा होतोय पूर्णपणे मातीमध्ये. हा उभा ताग बघू शकता, हा उभा ताग आहे आणि इथं गाडून गेलेला आहे सगळा मल्चरच्या साहाय्याने. किती बारीक तुकडे होत आहेत बघू शकता यात. आणि ओलीवरती जर हा गाडला गेला तर चांगल्या पद्धतीने कुजायला मदत होते.
हो, वलीत जर तुम्ही पलटी दिली तर वलीत पलटीत गाडला जातोय आणि तो कुजायचं 90% कार्य पूर्ण होत आहे.
लगेच चालू होते, म्हणजे ओलावा असल्यामुळे त्याच्यातलं जे पाणी आहे त्याच्यावेळी बाहेर निघतं तेव्हा कुजायला लवकर सुरुवात होते.
हा, लगेच होत आहे. हा, कुजायला वलीत जलद प्रक्रिया चालू होती.
तर मित्रांनो आपण मल्चर मशीन कशा पद्धतीने काम करतं याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे शेतकऱ्यांकडून. आणि हे पाहू शकता तागाचा कशा पद्धतीने भुगा केलेला आहे. असा भुगा झाल्यामुळे लवकर कुजायला आणि चांगल्या पद्धतीने आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी याची मदत होणार आहे. मित्रांनो हे पाहू शकता एकदम असा भुगा होत आहे. तिथून पुढे पलटी वगैरे देत असताना पलटीमध्ये अडकत नाही. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ह्या माहितीचा अवलंब करून तुम्ही सुद्धा तुमच्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी नक्की प्रयत्न करा. आणि माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.